कल्याणपुर मानेरे गाव जोशीपाड़ा रहीवासी रघुनाथ दामा जोशी यांच्या पहाटे चारच्या सुमारास आग लागली होती घर सर्व साठपले सत्ताईस जन थोड़क आगरूपित कम भीषण होते नुकसान ईश्वर कृपया ने कोती ही जीवित हानी नहीं घटने की महति मिलता नवनिर्वाचित आमदार स्वसुलभाताई गणपत यांनी तत्काल घटनास्थळी प्रत्यक्ष देऊन पीड़ित कुटुंबाची विचारपूस केली

आणि ते सर्वजण झोपलेले होते झोपेमध्ये त्यांना काही समजलं नाही अचानक मुलगा उठला त्यांचा आणि तेव्हा त्यांना समजलं की आग लागली म्हणून त्यांनी सर्व पळापल पळापल चालू झाली आणि लाकडाचं असल्यामुळे पटकन पेट धरलं येते पण लहान लहान मुलं होती आणि घरात मोठं कुटुंब येते त्यांना कोणतीही जीवतहानी झाली नाही हे चरणी म्हणजे एक हेच आहे की लहान मुलांना सुद्धा काही धक्का लागलेला नाहीये आणि आता पंचनामा झालेला आहे पूर्ण ते लवकरात लवकर आम्ही त्यांना जे काही प्रोसिजर आहे ते पूर्ण करून लवकरात लवकर त्यांना मदत करायचा प्रयत्न करू आमच्या इथे पण जे काही होईल ते ही आम्ही त्यांना मदत करू इथे जी घटना घडली आहे त्याच पूर्ण पाहणी करायला नवनिर्वाचित आमदार सन्माननीय सुलभाताई गायकवाड इथे आल्या आज या कुटुंबाला भेट दिली त्यांचं त्यांनी ज्या मानसिकतेमध्ये ते गेले अचानक झालेले आगी मुले पण देवाचरणी खूप चांगली झाला की त्यांच्या एकही घरातल्या माणसाला कुठली निजा झालेली नाहीये आज सुलभाताईंनी ताईंनी त्यांना आश्वसित केलंय की तुम्ही खचून जाऊ नका तुमच्या बरोबरला मी आहे आणि त्याचबरोबरला आज मी त्यांना सुलभाताईंच्या ता समोर सांगू इच्छितो की मानेरे गावचे सर्व ग्रामस्थ ही आज त्यांच्या बरोबरला आहेत ताईंनी आज त्यांना आश्वासित केलंय की तुम्ही आधी घराचं पूर्ण सफाई करून घ्या आणि जे काय त्याला पुन्हा उभं करण्यासाठी जी काय यथाशक्ती मदत लागेल ती सर्व सुलभताईंकडनं होईल आणि ते पूर्णपणे केला जाईल हा घर आधीसारखा पुन्हा उभा केला जाईल त्याच्यासाठी जे काय लागेल ते त्यांच्याकडनं केलं जाईल त्याचबरोबरला ग्रामस्थांच्याकडनं पण आम्ही त्यांना आश्वासित करू शक करू इच्छितो या घरातल्या सर्व कुटुंबाला की त्या तर करतीलच त्याच्याबरोबरला आम्ही ग्रामस्थही मिळून जे काही यथाशक्ती करता येईल ते करून हे घर कारण हे कुटुंब या गावचं स्थायिक कुटुंब आहे त्याला पूर्ण पुन्हा उभा करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन त्यांना मदत करू